नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नागपंचमी श्रावणातला हा पहिला सण, नागाची पूजा. नाग हा एक सरपटणारा विषारी प्राणी, बिळात राहणारा, शेतातील उंदीर घुशी खाऊन जगणारा एक साधा प्राणी. मग त्याची पूजा का केली जाते? पूजा ही फक्त देवांची केली जाते. मग नाग हा देव आहे का? पूर्वजांनी जेव्हा केव्हा त्याची पूजा करण्यास सुरुवात केली तेव्हा त्याच्यात देवत्व पाहिलं असणार आणि मगच तो पूजनीय झाला हे नक्की. कारण आपली मानव संस्कृती कोणत्या ना कोणत्या स्वरूपात पशुपूजा करीत आली आहे. तो पशु कोणता आहे ह्यापेक्षा त्या पशुमध्ये असलेली निसर्गातली शक्ती पाहून त्याची प्रतिकात्मक पूजा केली जाते. आपल्या सर्वांना माहीत असलेली एक नागपंचमीची कथा अशी की एका शेतकऱ्याने सकाळी जमीन नांगरण्यास सुरुवात केली. त्याच वेळी जमिनीखाली असलेल्या नागांच्या वारुळातील पिलांना नांगराचा फाळ लागला आणि पिल्लं मेली. त्यामुळे नागर नागिनीला राग आला. तिने त्या शेतकऱ्याच्या बायका मुलांना दंश करून ठार मारलं. शेतकऱ्याचा वंश नष्ट करायचा तिने ठरवलं. तिने स तिला कळलं शेतकऱ्याची एक मुलगी परगावी राहते. नागिन तिला मारण्यासाठी तिथे गेली. त्यावेळी तिनं पाहिलं त्या मुलीने पाटावर चंदनाने नाग काढून त्यांची पूजा केली आहे, दूध लाया नैवेद्य दाखवला आहे आणि त्या नागाची प्रार्थना करते आहे. नागिन प्रसन्न झाली ते पाहून, दूध पिऊन तृप्त झाली. मुलीने डोळे उघडले तर तिला प्रत्यक्ष नागिन दिसली. ते घाबरले, पण नागिणीने तिला अभय दिले आणि झालेला वृत्तांत सांगितला. मुलीच्या भक्तीचे फळ म्हणून तिने तिच्या माता पित्यांना आणि सर्वांना जिवंत केलं. म्हणजे शेतकऱ्याच्या हातून नागाची पिलं मारली गेली त्याच्या आधीही नागाची पूजा करण्याची पद्धत शेतकरी कुटुंबात होती. म्हणूनच नागिन मुलीच्या घरी गेली तेव्हा तिने पूजा केलेली होती. म्हणजे या कथेच्या आधी नागपूजा होती. नागपंचमीची कथा हेच सांगते की या दिवशी जमीन नांगरू नये, कारण नागाची पिलं नांगराखाली सापडू नये. नागांचा नावावर नागांचा वावर तर शेतात नेहमीच असतो. एक दिवस पाळण्याची पाळण्याने काय होणार आहे? पण या कथा प्राण्यांचं महत्त्व, त्यांची माणसाला असणारी गरज, काही वेळा त्यांच्याबद्दल वाटणारी भीती यांची उकल करून देण्यासाठी असतात. त्या रचण्यामागे केवळ अंधश्रद्धा आहे असं नाही, तर ज्याला आपण देवत्व बहाल करतो तेव्हा त्याचे आपल्यावर काही ना काही उपकार असतात. सर्वांनाच माहीत आहे, साप किंवा नाग प्राणी शेतकऱ्याचा मित्र आहे. साप शेतातले उंदीर घुशी खातात, म्हणून शेतातलं धान्य सुरक्षित राहतं. एका कथेत नाग हा स्त्रीने भाऊ मानलेला आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कथा असल्या तरी सारांशाने पशु हे आपल्या उपयोगी आहेत. त्यांची प्रत्यक्ष नाही पण प्रतिमात्मक पूजा केली जाते. नागपंचमीला स्त्रिया गावाबाहेर वारुळाची पूजा करतात. नागांना दूध लाया ठेवतात. झाडांना हिंदोळे बांधून झोके घेतात आणि नागपंचमीची गाणी गातात. त्या दिवशी भाजी चिरू नये, पदार्थ भाजू नये, तळू नये असे बरेच नियम आहेत. त्या दिवशी पुरणाची दिंड करतात, उकडलेल्या भाज्या करतात. तो दिवस आनंदाने साजरा करतात. आपली जी आद्य दैवत आहेत त्यांचाही नागाशी संबंध आहे. शिवशंकराच्या गळ्यात नाग आहे. श्री विष्णू तर प्रत्यक्ष नागाच्या शय्येवर झोपलेला आहे. त्याला शेषशाही म्हणतात. श्री गणेशाने आपल्या कमरेभोवती नागाचाच पट्टा बांधलेला आहे. बुद्धाच्या डोक्यावर नागफणा असलेली मूर्ती ब्रह्मदेशात आहे. तेव्हा देवांशीही जवळीक असलेला नाग पूजनीय असणारच. आजची नागपूजा ही नागाच्या भीतीमुळे केली जाते हेही खरं आहे. म्हणून खेडोपाडी घरात साप येऊ नये म्हणून आढ्याला लाकडी तुव्यांवर अस्तिक असा शब्द लिहितात. तसे केल्याने साप घरात येत नाही अशी समजूत आहे. जन्मेजयाने केलेले सर्पसत्र अस्तिक ऋषींनी थांबवलं अशी कथा महाभारतात आहे. सर्वांना अभय देणारा अस्तिक, त्याचे नाव अशा रीतीने मंत्रासारखे वापरले जाते. स्वप्नात नाग दिसला तर पुत्र प्राप्त होते असा समज आजही आहे. आपल्याभोवती शेत शिवारात वावरणारा नाग, देवदेवतांच्या अंगाखांद्यावर रुळणारा नाग, माणसाच्या जीवाभावाच्या नात्याशी भावनेने जोडलेला नाग पूजनीय असणे हे समर्थच आहे, सार्थच आहे. अनेक देवळात नागाच्या मूर्ती सापडतात. अनेक मंदिरांच्या कमानीवर नागचित्र कोरलेले असतात. नागाचं वास्तव्य नाही अशी शिक अशी ठिकाणं सापडणं कठीण. म्हणूनच नागपंचमीचा दिवस सण म्हणून साजरा होतो.